सध्या लाखो वारकरी पंढरीच्या वारीसाठी सज्ज झालेत, तर काही वारकरी मार्गस्थ सुद्धा झालेत. वारकऱ्यांच्या मुखात, मनात आणि पावला पावलात विठ्ठलाचा नामघोष आहे. पण या सगळ्यांसाठी विठ्ठल कसा आहे याबद्दल वारकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सुजित काळंगे यांनी. पाहूयात.
माझ्या वडिलांची मिराशी गा देवा, तुझी चरणसेवा पांडुरंगा, हे जगद्गुरु तुकोबारायांचं वचन आहे. तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे जसं विश्वंभर बाबा वारी करत होते, पांडुरंगाची सेवा करत होते, तशीच जगद्गुरु तुकोबारायांनीही केली आणि मग तुकोबारायांच्या नंतर त्यांच्या वंशजांनीही त्याच पद्धतीनं ती परंपरा सुरू ठेवली. आज त्याच परंपरेतील एक मणी पुरुषोत्तम महाराज मोरे आणि देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तम महाराज आपल्यासोबत आहेत.
पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपशी, गायन अहनिशी मुखी नाम. पांडुरंगाचं पंढरीची वारी आमच्या घराण्यात पहिल्यापासून आहेत. म्हणजेच कधी ज्यावेळेस पांडुरंगाची म्हणजे विश्वंभर महाराजांनी केली तर विश्वंभर महाराजांना त्यांची आई सांगते, वडील वडील तू निर्धारी, ही पंढरीची वारी कर, वडील वडील निर्धारी आणि तू याचं जतन कर, सेवा कर. म्हणजे विश्वंभर महाराजांनी केली. त्याच्यानंतर त्यांच्या दोन मुलं हरी मुकुंद केली, पिलाजी, शंकर, बोलोबा आणि तुकोबाराय. त्यांच्या परंपरेने त्यांनी केलीच. तुकाराम महाराजांनंतर जर कोणी सांभाळली वारीची परंपरा दिंडीची तर कान्होबारायाने सांभाळली. त्यावेळेस चौदाशे दिंड्या सहवास तुकाराम महाराजांच्या सहवासामध्ये. तिथून तुकोबांचे प्रस्थान केलं नारायण महाराजांनी की माऊलींच्या मंदिराचं, तिथं माऊलींचं प्रस्थान करायचं. सोळाशे ऐंशी पासून तर ही परंपरा पूर्ण चालू राहील. तर अठराशे पस्तीस पर्यंत हा एकशे पंचावन्न वर्ष ही एकत्र सोहळा चालू होता. म्हणून ज्ञानोबा तुकारामचा त्यावेळेसच झालं.